सांगली जिल्ह्याचे प्रतिनिधित्व करण्यासाठी वरिष्ठ पुरुष गटाचा संघ पुणे येथे होणाऱ्या एकाहत्तराव्या वरिष्ठ पुरुष गट राज्य अजिंक्यपद व निवड चाचणी कबड्डी स्पर्धेसाठी आज दुपारी रवाना झालाय. या संघाचे कर्णधारपदी ओंकार इंजल यांची निवड झाली. कबड्डी प्रशिक्षक म्हणून N I S coach Ajit Shelke यांच्यावर जबाबदारी सोपवण्यात आली, तर सांगली जिल्हा कबड्डी असोसिएशनचे कार्यवाहक नितीन शिंदे हे संघ व्यवस्थापक म्हणून संघाबरोबर राहणार आहेत. पुणे येथे महाराष्ट्र राज्य असोसिएशनच्या मान्यतेने पंधरा ते सतरा जुलै रोजी एकाहत्तराव्या वरिष्ठ पुरुष गट राज्य अजिंक्यपद व निवड चाचणी कबड्डी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. या स्पर्धेमध्ये सहभाग घेण्यासाठी सांगली जिल्ह्याचा संघ तयार करत असताना वरिष्ठ पुरुष गटाच्या जिल्हा अजिंक्यपद व निवड चाचणी कबड्डी स्पर्धा सांगली जिल्हा कबड्डी असोसिएशनचे कार्यवाहक नितीन शिंदे यांच्या पुढाकाराने सांगलीमध्ये घेण्यात आले. या स्पर्धेमधून उत्कृष्ट अशा वीस खेळाडूंची निवड निवड समिती सदस्य सतीश मोरे, मधुकर साळुंखे आणि प्रकाश कांबळे यांनी केले. या निवड झालेल्या खेळाडूंचे सराव शिबिराचे आयोजन शिवाजी व्यायाम मंडळ वाळवा यांनी केले. दहा दिवस हे शिबिर N I S kabaddi coach Ajit Shelke यांनी घेतले. या शिबिरादरम्यान सांगली जिल्ह्याचा वरिष्ठ पुरुष गटाचा संघ सांगली जिल्हा कबड्डी असोसिएशनकडून निवडण्यात आलाय. संघाच्या कर्णधारपदी ओंकार एंजल या अनुभवी खेळाडूची निवड करण्यात आली. N I S coach Ajit Shelke यांच्यावर कबड्डी प्रशिक्षक म्हणून जबाबदारी सोपवण्यात आली, तर सांगली जिल्हा कबड्डी असोसिएशनचे कार्यवाहक नितीन शिंदे यांनी संघ व्यवस्थापक म्हणून जबाबदारी स्वीकारली. हा संघ आज दुपारी पुणे येथे होणाऱ्या राज्यस्तरीय स्पर्धेत सांगली जिल्ह्याचे प्रतिनिधित्व करण्यासाठी रवाना झालाय.